बिबट्याने भरदिवसा एका 13 वर्षीय मुलाचे घेतले प्राण. राणीपूर शिवारातील 13 वर्षीय मुलाला बिबट्याने फरफडत नेले. सदरील घटनेत बालकाचा दुर्दैवी मृत्यू. याबाबत सविस्तर माहिती अशी की, शहादा तालुक्यातील राणीपूर शिवारात असलेल्या एका शेतात रखवालदार म्हणून काम करणाऱ्या इसमाचा नातू रोहित काल दुपारी 2 वाजेच्या सुमारास अंबापूर फाट्याजवळ असलेल्या शेळ्यांच्या घेऊन जात असताना 13 वर्षीय रोहित गंगाराम मोरे याला बिबट्याने फरफडत नेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या 13 वर्षीय बालकाच्या या घटनेत दुर्दैवी अंत झाल्याची खळबळजनक घटना घडली. घटना घडल्यानंतर वन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना संपर्क केला असता कोणीही दुजोरा दिला नसल्याने व एकही अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी वेळेवर न आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे एका 13 वर्षीय बालकाचा जीव गेल्याची चर्चा परिसरातील नागरिक करीत आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच म्हसावद पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी दादाभाई साबळे हे घटनास्थळी दाखल होऊन घटनेची माहिती जाणून घेत मदतकार्य सुरू केले. घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जर वेळेवर लक्ष दिले असते तर सदरील घटना घडली नसती, असे नागरिकांकडून बोलले जात आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी अब्रार अन्सारी, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.